नमस्कार मित्रांनो, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महामंडळ या योजनेमध्ये ट्रॅक्टर लोनसाठी अर्ज कसा करायचा तर त्याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. मित्रहो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल Subscribe करून घ्या. या योजनेमध्ये व्याज परतावा हा आपल्याला परत मिळतो, त्यासाठी अर्ज कसा करायचा तर याबद्दल आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आपल्याला या वेबसाईटवर जायचं आहे, rojgar.mahaswayam.gov.in. येथे आल्याच्या नंतर हे रजिस्टर बटन दिसतंय, यावर क्लिक करायचं आहे. म्हणजे आपल्याला या अगोदर नोंदणी करावी लागणार आहे. मग या नोंदणीमध्ये आपल्या आधारवरील जे नाव आहे असं इथं पहिले नाव आडनाव टाकायचं आणि इथे टिक करायचं आहे. म्हणजे प्रत्येक याच्यावर आडनाव असतं. मिडल नेम म्हणजे वडिलांचे जर नाव असेल तर येथे टाकून त्याच्या खाली I have middle name येथे टिक करायचं आहे. त्यानंतर आपली जन्मतारीख येथे टाकायची, त्यानंतर लिंग, आधार नंबर आणि आपला मोबाईल नंबर. त्यानंतर हा कॅप्चा टाकून आपल्याला नेक्स्ट बटनवर क्लिक करायचं आहे आणि आपली प्रोफाईल पुढे कंप्लीट करून घ्यायची आहे. आपलं नाव वगैरे, गावाचं नाव, हे शिक्षण अशी सर्व माहिती भरून आपली येथे नोंदणी करायची, म्हणजे रजिस्ट्रेशन करायचं आहे. आणि रजिस्ट्रेशन झाल्यावर आपला आधार नंबर हा आपला युजर नेम असतो आणि पासवर्ड आपण जो टाकू तो आपला पासवर्ड राहील. अशा पद्धतीने आपण नोंदणी करायची आणि नोंदणी झाल्याच्या नंतर आपल्याला यासाठी अर्ज करता येणार आहे. मग त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एंटरप्रेनरशिप म्हणून येथे लॉग इन करायचं आहे. मग आधार नंबर पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आणि लॉग इन झाल्याच्या नंतर आपल्याजवळ ती कागदपत्र असली पाहिजेत. आता अपलोड करायची कागदपत्र पण याच व्हिडिओमध्ये आपल्याला शेवटी दाखवण्यात आलेली आहेत. तर मग आपण येथे आल्याच्या नंतर आपल्याला अर्ज करण्यासाठी लॉग इन झाल्यावर वैयक्तिक कर्ज व्याज परतावा, गट कर्ज व्याज परतावा योजना, गट प्रकल्प कर्ज योजना अशा तीन आहेत, पण आपल्याला वरची पहिली घ्यायची. येथे पहावर क्लिक करायचं. तर पहावर क्लिक केल्याच्या नंतर येथे आपल्याला चार ऑप्शन दिसतात: अर्जदार पात्रता, मार्गदर्शक सूचना, अर्ज प्रक्रिया लिंक. तर अर्ज करण्यासाठी यावर क्लिक करून आपला जिल्हा येथे निवडायचा आहे आणि जिल्हा निवडल्याच्या नंतर आपल्याला लागू करा यावर क्लिक करायचं आहे. येथे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 8 लाखाच्या मर्यादेत आहे का, तर आपलं असेल म्हणजे 8 लाखाच्या आतलं उत्पन्न तर येस करायचं. त्यानंतर आपलं कर्ज नवीन आहे का, तर येथे पण येस करायचं.
त्यानंतर पुढे जायचं. आता यामध्ये आपली वैयक्तिक माहिती, जे आपण अगोदर नोंदणी केली, रजिस्ट्रेशन केलं त्यावेळची ही सर्व आपल्याला माहिती येथे दिसते. ही बघून घ्यायची, बरोबर आहे का, सर्व चेक करायची. आपलं नाव घेऊ आणि त्यानंतर निवासी पत्ता तपशील, तर येथे आपल्याला आपला पत्ता टाकून घ्यायचा आहे. आपण येथे पत्ता टाकायचा, त्यानंतर सध्याचा कायमचा पत्ता तो टाकायचा, त्यानंतर पॅन कार्ड असेल तर पॅन कार्ड, शैक्षणिक अर्हता आणि नेक्स्ट करायचं. त्यानंतर नेक्स्ट केल्याच्या नंतर आपल्याला आता इथे जे ट्रॅक्टर किंवा आपल्याला जे व्यवसाय करायचा आहे त्या व्यवसायाचं नाव टाकायचं. मग इथे आपल्याला ट्रॅक्टरसाठी अर्ज करायचा तर आपण ट्रॅक्टर टाकूया. आता ट्रॅक्टर टाकल्याच्या नंतर व्यवसाय श्रेणी, तर यामध्ये वेगवेगळ्या श्रेण्या आहेत. आता आपल्याला ट्रॅक्टरसाठी ॲग्रिकल्चर अलाइड बिझनेस अशी जी श्रेणी आहे ती निवडायची. ती निवडल्याच्या नंतर व्यवसायाची उपश्रेणी, म्हणजे आपल्याला जे व्यवसाय करायचा आहे तोच, म्हणजे ट्रॅक्टर सर्व्हिसेस, तर हे निवडायचे. आणि येथे आता आपल्याला व्यवसायातून मिळणारे अंतिम उत्पादन टाकायचे, म्हणजे आपण जे उत्पन्नाचं प्रमाणपत्र आणलेलं आहे तहसीलकडं, त्यावरील जे उत्पन्न आहे ते येथे टाकून घ्यायचं आहे. ते अंकामध्ये नाही तर अक्षरामध्ये टाकायचं आहे. आणि उत्पन्नाचं टाकल्याच्या नंतर व्यवसायाचा पत्ता, म्हणजे हा व्यवसाय आपण कुठे करणार आहोत ट्रॅक्टरचा, म्हणजे जे आपला पत्ता असेल रहिवासाचा तोही टाकला तरी चालतो, तो पत्ता टाकायचा. आणि बँकेकडून आवश्यक असलेली कर्ज रक्कम, म्हणजे आपल्याला ट्रॅक्टरसाठी लोन किती घ्यायचं ते लोन इथे टाकायचं. साधारण 15 लाख रुपये लोन मिळतं, पण आपण 10 लाख रुपये टाकूयात, म्हणजे यामध्ये ट्रॅक्टर मिळतं 10 लाख रुपयामध्ये. आता त्यानंतर येतो शेवटचा मुद्दा, आपल्याला इथे कागदपत्र अपलोड करायचे. तर यामध्ये महाराष्ट्राचा रहिवासी असल्याचा पुरावा, आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला, शाळा सोडण्याचा दाखला, इतर कागदपत्रेमध्ये आपण एखादं घेऊ शकतो आणि प्रकल्प अहवाल, एवढी कागदपत्र आपल्या जवळ असली पाहिजेत. आता मित्रांनो, यामध्ये जो प्रोजेक्ट अहवाल आहे तर तो येथून आपल्याला डाउनलोड करायचा आणि तो भरायचा आहे, पेनने भरायचा आहे. तर तो असा आहे प्रकल्प अहवाल. तर येथे आपल्याला अर्ज क्रमांक टाकायचा आहे, जो आपल्या प्रोफाईलवर दिसतो तो अर्ज क्रमांक. नंतर लाभार्थ्याचं नाव, आईचं नाव, वडिलांचे नाव, आडनाव, व्यवसायाचं नाव, ट्रॅक्टर किंवा दुसरा असेल तर दुसरा, ही माहिती भरून येथे नाव टाकून आपली सही करायची आणि हे स्कॅन करायचं आहे. त्यानंतर आता महाराष्ट्राचा रहिवासी असल्याचा पुरावा, यामध्ये बरेच पुरावे आहेत, पण आपण येथे रेशन कार्ड घेऊया, कारण हे प्रत्येकाकडे घरीच असतं, किंवा बँक पासबुक घेता येईल. तर मी रेशन कार्ड घेतो. मग आता हे स्कॅन करून ठेवलेलं आहे मी अगोदर, तसं तुम्हाला करून ठेवावं लागेल. स्कॅन करायचं आणि अपलोड करायचं. नंतर आधार कार्ड घेऊयात, आधार कार्ड निवडायचं आणि ते अपलोड करायचं.
अशी ही सोपी पद्धत आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याला उत्पन्नाचा दाखला, तो कुटुंबाचा उत्पन्नाचा दाखला असला पाहिजे, तो दाखला घ्यायचा, तो अपलोड करायचा. त्यानंतर शाळा सोडल्याचा दाखला तोही इथे अपलोड करायचा आहे. आणि इतर कागदपत्रामध्ये आपण पॅन कार्ड घेऊ शकता. मग इथे काय करायचं, पॅन कार्ड असं नाव टाकायचं आणि चूज फाईलमध्ये जे स्कॅन केलेलं पॅन कार्ड आहे ते पॅन कार्ड घ्यायचं. एकदम सोपी पद्धत आहे, सहजरित्या करू शकता आणि याचा व्याज परतावासुद्धा सहज मिळत आहे मित्रांनो. त्याबद्दलही आपला पुढे व्हिडिओ येईल, त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करून ठेवा. आता प्रकल्प अहवालसुद्धा आपण केलेला आहे. आता त्यानंतर आपण अर्ज जतन करू शकतो किंवा सबमिट करू शकतो, तर आपण सबमिट करूया. त्यानंतर येथे वाचून घ्यायचं आहे लाभार्थ्याचं शपथपत्र. तर सदर अर्ज प्रकरणामध्ये जोडलेली सर्व कागदपत्रे व माहिती सत्य असून त्यामध्ये कोणत्याही प्रकारची माहिती किंवा कागदपत्रे खोटे आढळल्यास शासनाच्या नियमानुसार होणाऱ्या कायदेशीर कार्यवाहीसाठी मी स्वतः पात्र जबाबदार असेन याची मला पूर्ण जाणीव आहे. आणि याला I agree करायचं म्हणजे मला मान्य आहे हे. आणि मान्य झाल्याच्या नंतर हा अर्ज आपला यशस्वीरित्या सबमिट केला आहे असं आपल्याला डॅशबोर्डवर दाखवतं आणि त्यानंतर डॅशबोर्डवर भेट द्या असं सांगतंय तिथं. तर काय करायचं आता आपल्याला याचं LOI मिळेपर्यंत वाट बघायची आहे, म्हणजे 6-7 दिवसांना आपण परत हे लॉग इन करून बघायचं. येथे आपल्याला पेंडिंग दाखवतं, तर याच जागेवर आपल्याला LOI generate असं ऑप्शन येतं. त्यावेळेस हा अर्ज आपण डाउनलोड करायचा, ते LOI, आणि आपल्याला जे काही फायनान्स घ्यायचा आहे किंवा बँकेकडून घ्यायचा आहे त्यांच्याकडे तो द्यायचा आणि पुढील प्रक्रिया सहजरित्या आपण करू शकतो. अशी ही एकदम सोपी पद्धत आहे मित्रांनो. माहिती आवडल्यास आपल्या इतर शेतकरी बांधवांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओसुद्धा इतर शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.